धोका-सीना नदीतून सोडण्यात आले 1 लाख क्युसेक्स पाणी.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507.
हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार शुक्रवारी रात्री तसेच शनिवारी पहाटे Solapur तसेच जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू झालाय. सीना नदीकाठ 5 दिवसांपूर्वी महापुरात अडकला होता. कालपासून या नदीतील पाणी 45,000 क्युसेक्स पर्यंत खाली आले. मात्र आज पुन्हा पाऊस सुरू झाल्यामुळे पाण्याचा प्रवाह वाढू लागलाय. आज सकाळी सीना नदीत 53,000 क्युसेक्स एवढ्या वेगाने पाणी सोडण्यात आलंय. मात्र 11:45च्या सुमारास हेच पाणी 1,04,000 क्युसेक्स इतके झाले. चांदणी प्रकल्पातून 882, खासापुरी प्रकल्पातून 13,684, सीना कोळेगाव प्रकल्पातून 55,440 तर भोगावती नदीत 25,300 क्युसेक्स असा एकत्रित 1250 क्युसेक्स प्रवाह सीना नदीत आहे. गेल्या 5 दिवसांपूर्वी याच सीना नदीमध्ये तब्बल 2,12,000 क्युसेक्स वेगाने पाणी वाहत होते. त्यामुळे 88 गावांना महापुराचा तडाखा बसला. आज पुन्हा पाण्याचा प्रवाह वाहू लागल्यामुळे बार्शी, माढा, मोहोळ, दक्षिण Solapur आणि उत्तर Solapur तसेच अक्कलकोट या तालुक्यातील नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.